सुंदर नोटेशन आणि रुपावली बुवाने सादर केले. फक्त काय बोलले की बुवा लवकर आले पण स्टेजवर यायला त्यांनी वेळ लावला. बोलले ना, स्टेजवर बोलत होते तेव्हा मी वडापाव खात होतो. खरा तर खरा, भूक लागली खाले, आता तू उपाशी मरतो. कारण तुझी मंडळी जेव हा भाऊचं नाही, साधं होतं. भाऊचं आता परवडत नाही. त्या टायमिंगला आम्ही भाऊचे वडापाव लय खाल्ले, पण आता नाही परवडत. आणि राहता राहिला विषय बुवा, भांडूप नगरी म्हटल्यानंतर भांडूप म्हणजे माझी कर्मभूमी आहे बुवा, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आज सुरुवात तुम्हाला दिली, काय विषय नाही. आणि तुम्ही सुरुवात केलात तर काय हरकत नाही, कारण गेल्या वर्षी हैसून पैसो लय कमवून गेलास. हां, शिवरात्री नुसतं पैसोच पैसो, चार वाजापर्यंत पैसोच वडीत होतोस, काही विसरलं पण ठीक आहे. काय सांगले, एक टकलो आणि एक दाताडू, काय गरज आहे भजन कर ना. टकलो तुझा दिसताच हा, पण नाही तर तुझ्या कर्मान झाला तर का आम्ही काय करणार. अरे ज्या आईला मूल झाल्यानंतर ती आई त्या मुलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते, त्या मुलाच्या डोक्यावर केस येऊक लागतात. आणि लगीन झाला बायको प्रेमान हात फिरवूक लागले का केस जाऊक लागतो. बारको असता त्याका काय कळायला था बघ. ते कशा कसतच माहित आहे, त्यांनी तर मागे टीव्हीत एक बावला बघलेला होता वडाफोनचा पांढरा, टिटिव टिटिव. ते म्हणतात ता पांढरा होता, ह्या काय मांडलेला कसा व असू दे, काय विषय नाही. दात माझे दात पुढेत माझं व्यंग आहे, नाही तर टकला तुमचा उघडा तुमचा व्यंग नाही, त्याच्यामुळे दातावर बोलूच नका. आणि मी जर दातावर बोलाक लागलोय आणि तू भिया नको, मी तुका अजिबात चावणार नाही, लक्षात दिलं काय. बघ काहीतरी अध्यात्म प्रबोधन काहीतरी भजनाच्या माध्यमातून करा, बघूया. आणि आज तुम्हाला शपथ आहे कसली ती सांगते, आज जर तू मंगलाष्टका म्हणशील हां, नाही तर तुझा त्या ठरलेला मंगलाष्टका कोणी सांगेल हळद लावा काय तू पेटान उठलंस, त्या जर आज करशील असो कांडपावीन ना तुका सकाळी चार वाजापर्यंत. आज बोलत तू बघूया, हा, कारण उद्या परत भांडूपमध्येच आहेस, त्याच्यामुळे स्टॉक ठेव काहीतरी.
बाबा काही लावा बाजू, पॅडवर लावा फक्त. हॅलो, ठीक आहे. आज खरोखर शंभू साई ग्रुप भांडूप दिवाळीचा हा कार्यक्रम चोवीस तारीखला ठरलेला होता, पण पावसाच्या निमित्तानं पुढे ढकलला गेला आणि बुवा आज तो या ठिकाणी संपन्न होतोय. आज खरोखर या ग्रुपचे मी मनापासून आभार व्यक्त करतोय. एकदा जोरदार शंभू साई ग्रुपसाठी जोरदार टाळ्या होऊ देत, कारण साई भक्तांचा हा वारसा, साईंना गुरु मानला आणि बुवा आज ते त्यांचे भक्त, आज त्यांचा शिर्डीचा हा पालखीचा जो सोहळा असतो बुवा आज ते भक्त एकत्र येऊन हा कार्यक्रम ठेवतायत, हा लक्षात घ्या. त्याच्यामुळे सुंदर तुम्ही गाणं सादर केलं, काय विषय नाही. जे केलात ते अप्रतिम आहे, त्यात मी तुम्हाला नाव ठेवणार नाही, फक्त बोलताना विचार करून बोला, बाकी काय विषय नाही. आ.